नमस्कार मित्रांनो, Pradip car news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत सचिन सर यांच्याकडून आपल्याला गाडी महिंद्रावाल्यांची बलेरो प्लसमध्ये गाडी आहे. गाडीला ए सी आहे, कंपनी पॉवर स्टेअरिंग आहे, स्पेशल एडिशनमध्ये गाडी आहे, थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. मॉडेल दोन हजार चौदा दहा दोन हजार आठचा आहे. गाडीला न्यू ब्रँड टायर आहेत, न्यू ब्रँड बॅटरी घातलेली आहे. गाडीला लेदर सीट कुशन आहे, लेदर लॅमिनेशन आहे. गाडीचं रनिंग झालेलं आहे एक लाख ऐंशी हजार. गाडी एकदम कडकमध्ये आहे. गाडीचं पाच वर्ष पासिंग झालेलं आहे. इन्शुरन्स एक वर्ष व्हॅलिड आहे. गाडी नावावरती करून देणार आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे तीन लाख वीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. नेक्स्ट गाडी सचिन सर यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकीवाल्यांची ओमनी गाडी आहे. ओरिजिनल पेंटमध्ये गाडी आहे, पेट्रोल वेरियंटवरती गाडी आहे. मॉडेल दोन हजार तेराचा आहे, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. रनिंग झालेलं आहे छप्पन हजार किलोमीटर. व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे दोन लाख पंचावन्न हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन इचलकरंजी इथं आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे, अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. त्यासोबतच आपण डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, त्याच्यामध्ये बरेच कार लाईनचे व्हिडिओ आहेत, तर नक्कीच तुम्ही व्हिजिट करू शकताय. तुम्हाला कोणती गाडी हवी असेल ती मिळून जाईल. त्यासोबतच आपण व्हॉट्सअप ग्रुपची एक लिंक दिलेली आहे. जर तुम्ही गाडीचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल, तुमच्या सोयीसाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केलेला आहे. त्याच्यामध्ये बरेच पार्टिसिपेंट जॉईन आहेत, तुम्हीसुद्धा नक्की जॉईन व्हा. आणि तिथं अशा पद्धतीचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतात किंवा फोटोजसुद्धा तिथे आपल्याला अपलोड होतात, ते सर्व अपडेट असतात. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे भक्ती एजन्सी यांच्याकडून मारुती सुझुकी यांची ओमनी गाडी आहे. मॉडेल दोन हजार अठराचा आहे, सहाव्या महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे अठरा हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स याचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल वेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स कंपनीचे आहेत. गाडीच्या दोन्ही कीज अवेलेबल आहेत. गाडीला एल पी जी गॅस नाही आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे तीन लाख पस्तीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर. लोकेशन आहे भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला बघायला गाडी भेटणार आहे. जर तुम्हाला अशाच पद्धतीच्या पेट्रोल डिझेल सी एन जीवरती कोणती कार हवी असेल तर नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कमेंटमध्ये कळवा. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर, तुम्हाला कोणती गाडी हवी आहे आणि तुमचं बजेट कमीत कमी दीड लाखाच्या वरती असलं पाहिजे. तुम्हाला नक्कीच कॉल येऊन जाईल, कोणती गाडी हवी असेल ती मिळून जाईल. लोकेशन आपल्याला पुणे मुंबई येथे आपल्याला गाडी मिळणार आहे. तर नक्कीच ज्यांना कोणाला गाडी घ्यायची आहे त्यांनी तुमचा कॉन्टॅक्ट नंबर, नाव आणि बजेट तुमचं कितीपर्यंत आहे ते आपल्याला पाठवा नक्कीच. एक लाखाच्या जर आत असेल तर गाडी शक्यतो मिळणार नाहीत. दीड लाखाच्या वरती जर असतील तर मिळतील. तुमचं बजेट कोणतेही दीड ते दहा लाखाच्या आसपास किती असू देवर तुम्हाला नक्कीच कॉल येऊन जाईल.
नेक्स्ट आपल्याकडे भक्ती एजन्सी यांच्याकडून गाडी आलेली आहे. मारुती सुझुकी न्यू मॉडेलमधील वॅगनॉर गाडी आहे. मॉडेल व्ही एक्स आयमध्ये आहे. दोन हजार बावीसचं मॉडेल आहे. पाचव्या महिन्यातले सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे तेरा हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल वेरियंटवरती गाडी आहे. गाडीला एक्स्ट्रा फिटिंग केलेलं आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेलं आहे सहा लाख दहा हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन सेमच असणार आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर इथं आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. कमेंट बॉक्समध्ये ह्या गाड्यांच्याबद्दल कमेंट न करता तुम्ही डायरेक्ट डिस्प्लेवरती जो नंबर दिला आहे त्यांच्याबद्दल तुम्ही कमेंट करा, म्हणजे नक्की तुम्हाला गाडी हवी असेल ती मिळून जाईल. जो नंबर दिला आहे त्यांच्याशी तुम्ही संपर्क करा, तुम्हाला डिटेल्समध्ये भेटून जाते. आपण फक्त आपण अशा पद्धतीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. याच्याबद्दल पूर्ण डिटेल्स ज्यांची गाडी आहे त्यांनाच माहिती असते, तर नक्की तुम्ही नंबर दिला असते त्याच्यावरती संपर्क करा. नेक्स्ट गाडी भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकी यांची स्विफ्ट गाडी आहे. न्यू मॉडेलमधील स्विफ्ट गाडी आहे. स्विफ्ट डिझायर गाडी आहे. मॉडेल व्ही डी आयमध्ये आहे. दोन हजार अठराचं मॉडेल आहे. पाचव्या मॉडेल सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे पंचावन्न हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स नवीन घातलेले आहेत गाडीला. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, चारही पॉवर विंडो आहेत. गाडीमध्ये स्क्रीन बसवलेली आहे. रिव्हर्स कॅमेरासुद्धा आहे. गाडीची प्राईस कोट केली आठ लाख चाळीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर सेमच आहे, त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर. लोकेशनसुद्धा भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. अशाच पद्धतीने तुम्हाला अजून गाड्या हव्या असतील तर नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला क्वालिटी आणि ब्रँडेड गाड्या मिळणार, त्याच्यासोबतच तुम्हाला वॉरंटीसुद्धा मिळणार आहे. पाच फाईव्ह डेजची वॉरंटी मिळणार आहे. तर नक्कीच तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आणि तुमचं बजेट पाठवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच पद्धतीने इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद.